माझं काय चुकलं? मी योगेश क्षीरसागराचं असं काय घोडं मारलं की सर्वसामान्य मुलाचं एवढं काम असून मला उमेदवारी ना. क्षीरसागर हे सेक्युलर विचाराचे आहेत, ते कधीही हिंदुत्ववादी विचाराचे होऊ शकत नाही.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed नगरपालिका निवडणूक सध्या सुरू आहे. मात्र या निवडणुकीमध्ये काही इच्छुक उमेदवार आणि उमेदवारीमुळे काही नाराज समोर येत आहेत. कालच असे नाराज आपल्या समोर आलेले आहेत. सचिन उबाळे यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन काही आरोप केलेले आहेत. मात्र बीड नगरपालिकेत सध्या इच्छुकांची आणि उमेदवारी नाकारल्याची चर्चा मोठ्या प्रमाणावर होत आहे. आपल्यासोबत आहेत सचिनजी उबाळे. नेमकी यांची नाराजी काय आहे, कशामुळे हे नाराज झालेले आहेत हे जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्हाला उमेदवारी नाकारली गेलेली आहे, काय सांगाल?
मी बीड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 2 मधून मी सर्वसाधारण खुल्या गटातून उमेदवार म्हणून इच्छुक होतो. मी आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांचा कार्यकर्ता म्हणून गेल्या 17 वर्षापासून राणे कुटुंबाचा कार्यकर्ता म्हणून मी बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. बीड जिल्ह्याच्या नेत्या, महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आणि देशाच्या भारतीय जनता पार्टीच्या सचिव माझ्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे, माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचा कार्यकर्ता म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी या बीडमध्ये काम करतोय. आणि मला विश्वास होता, मला आत्मविश्वास होता की मला माझ्या प्रभागामध्ये उमेदवारी मिळेल आणि माझा विजय हा निश्चित होता. परंतु मी फक्त राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मी मराठा समाजाचा एक आंदोलक चेहरा आहे, म्हणून मला नुकताच ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना अशी भीती वाटली की त्यांनी दूरदृष्टी ठेवून त्यांनी मला विरोधक मानलेला आहे की हा मराठा समाजाचा मुलगा आहे, भविष्यामध्ये हा जर एखाद्या संविधानिक पदावरती आला तर येणाऱ्या दिवसामध्ये सचिन उबाळेच योगेश क्षीरसागरचा प्रतिस्पर्धी असेल, म्हणून जाणीवपूर्वक मी राणे समर्थक आणि मराठा समाजाचा चेहरा असल्यामुळे मला त्यांनी या निवडणुकीमध्ये तिकीट देण्यापासून डावललं आहे.
नक्कीच तुम्ही सांगताय की मराठा समाजाचा चेहरा आहे म्हणून मला डावललंय आणि भविष्यात प्रतिस्पर्धी असाल म्हणून डावललंय. मात्र यामागचं काही गणित वेगळं वर्तवलं जात आहे. नेमकं हे तेच गणित आहे का काही वेगळं आहे काही?
मी ज्या पद्धतीनं काम करतो बीड शहरामध्ये सर्व समाजामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन मी बहुजन समाजामध्ये वावरणारा मुलगा आहे. मी हिंदुत्ववादी विचाराचा मुलगा आहे. सर्व समाजाबरोबर माझे चांगले संबंध आहेत आणि सर्व घटकांशी सर्व घराघरामध्ये एक माझ्या गेल्या 2 वर्षापासून मी ज्या विषयावरती काम करतोय त्याच्यामुळे घराघरामध्ये सचिन उबाळेचं नाव आज गेलेलं आहे. बीड विधानसभा असेल, बीड लोकसभा असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे. आणि याच्यामुळेच योगेश क्षीरसागरांना कुठेतरी माझ्याबद्दल खेद वाटला आणि भविष्यामधला मला प्रतिस्पर्धी समजून त्यांनी आजच मला निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर ठेवलेलं.
नक्कीच तुम्ही राणे समर्थक आहात आणि पंकजाताईचे देखील जवळचे कार्यकर्ता आहात. मग याविषयी काही वरिष्ठांशी काही चर्चा झाली किंवा काही फोनाफोनी काही झाली आहे का?
मी माझ्या प्रभागामध्ये प्रमुख दावेदार असताना माझ्या प्रभागामध्ये योगेश क्षीरसागरांनी मला डावलून ज्या उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये मला माझा विषय माझ्यापुरता आहे, मला उमेदवारी का दिली नाही याची तक्रार मी वरिष्ठांकडे आदरणीय आपले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, माझ्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे, माझे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांच्याकडे नक्कीच मी न्याय मागणार आहे की माझं काय चुकलं, मी असं योगेश क्षीरसागरचं काय घोडं मारलं, माझं काय चुकलं, मी योगेश क्षीरसागराचं असं काय घोडं मारलं की सर्वसामान्य मुलाचं एवढं काम असून मला उमेदवारी नाकारली. म्हणजे नक्कीच मला असं वाटतंय की योगेश क्षीरसागराला माझी भीती वाटलेली.
नक्कीच. मात्र आता म्हणजे 4-8 दिवस झालं त्यांचा प्रवेश झालाय. भारतीय जनता पार्टीमध्ये काही निर्णय घेणारे इतर कार्यकर्ते नव्हते किंवा जिल्हाध्यक्ष आहेत तिथले, त्यांनी काही म्हणजे याच्यामध्ये काही हस्तक्षेप केला नाही का? का सर्व सूत्रे योगेश क्षीरसागर यांच्या हाती दिलेले आहेत बीडचे?
आज जर तसं बघायला गेलं तर ज्या माणसानं त्याच्या आयुष्यामध्ये एकही निवडणूक लढवलेली नाही, गेल्या 8 वर्षापूर्वी नगरपालिकेची निवडणूक झाली असता त्या निवडणुकीमध्ये 3-3 प्रभागामध्ये योगेश क्षीरसागरांनी फॉर्म भरून त्यांचा फॉर्म उडाला आणि त्याच्यानंतर ते स्वीकृत सदस्य म्हणजे योगेश क्षीरसागर हे माजी नगरसेवक आहेत आणि माजी नगरसेवकाच्या हातामध्ये संपूर्ण बीडची भाजपाची जी धुरा आज आलेली आहे त्यांनी नक्कीच भाजपाचं नुकसान झालेलं आहे. कारण आज मी समोर आलेलो आहे, माझ्यासारखे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांच्या अनेक अनंत अडचणी आहेत म्हणून ते समोर येत नाहीत. आणि क्षीरसागरांची जी काही दबावगट करण्याची जी पद्धत आहे किंवा दबाव टाकण्याची जी पद्धत आहे त्याला घाबरून सुद्धा काही जण समोर येत नाहीत. परंतु मी घाबरण्यातला नाहीये, मी कुणाला भीकही घालत नाही, कारण मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, मी संघर्षात निर्माण झालेला कार्यकर्ता आहे आणि मी एक मराठा आंदोलक आहे, मी सर्वसामान्यांसाठी लढणारा एक आंदोलक आहे आणि मी राणे समर्थक आहे, त्याच्यामुळे मी कुणाला घाबरत नाही.
नक्कीच तुम्ही राणे समर्थक आहात. मात्र तुम्ही सांगताय की त्यांनी कोणती निवडणूक लढवली नाही. मात्र आता जी विधानसभा निवडणूक झाली त्यांनी मोठ्या ताकदीने राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती. अगदी थोड्या मताने त्यांचा पराभव झाला होता. मात्र या गोष्टीसाठी देखील जबाबदार काही जवळचेच कार्यकर्ते आहेत असं देखील त्यांनी म्हणजे खंत व्यक्त केली होती. त्याबद्दल काय सांगाल?
मी तेच सांगतोय की ज्या व्यक्तीनं आयुष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची एकही निवडणूक लढवलेली नाही, फक्त घरातला वारसा आणि त्या वारशामुळे मिळालेली त्यांना उमेदवारी आणि पैशाच्या जीवावरती लढवलेली त्यांनी विधानसभेची निवडणूक, आणि ज्यांनी जीवाचं रान करून त्यांच्या वडिलांबरोबर, त्यांच्या आईबरोबर, त्यांच्या काकांबरोबर ज्यांनी आपली हयात घातली, अशा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता मैं और मेरे दो मुझे गिनो अशा प्रवृत्तीमुळे योगेश क्षीरसागरांचा विधानसभेमध्ये पराभव झालेला आहे.
त्यांचा पराभव झाला, मात्र त्यांनी जी खंत व्यक्त केली होती की काही जवळचे महायुतीतले घटक पक्ष होते, यांनी माझं काम केलं नाही, मग त्या त्या रोषाला कुठेतरी सामोरे जाऊन त्यांनी म्हणजे काही सर्वे किंवा आता जे बोललं जातंय की काही सर्वे केले जाते, त्यामध्ये तुम्हाला उमेदवारी देणं कितपत म्हणजे त्यांना वाटलं नाही की तुम्ही तिथं निवडून याल असं, त्यामुळे तुम्हाला उमेदवारी डावलली असं देखील बोललं जातंय.
मी ज्या प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामध्ये राजकीय ज्या 2 ते 3 एजन्स्या लावून राजकीय पक्षांचा सर्वे झाला, प्रायव्हेट एजन्स्या लावून त्यांनी स्वतः सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये एकच नाव पुढे आलं होतं, सचिन उबाळे. आणि ज्या दिवशी महायुतीचा घटक म्हणून मी त्यांच्याकडं उमेदवारीची मागणी केली होती, वरिष्ठ पातळीवरचे पक्ष निरीक्षक त्या ठिकाणी बसले होते. योगेश क्षीरसागर सोडता जे काही पक्ष निरीक्षक त्या ठिकाणी बसले होते सगळ्यांनी सचिन उबाळेच्या नावाला राईट दिले होते, सगळ्यांनी ग्रीन सिग्नल दिला होता. कारण सचिन उबाळे सर्वसामान्यांमध्ये असणारा मुलगा आहे, सर्वसामान्यांच्या घरामध्ये गेलेलं नाव आहे आणि याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल म्हणून सगळ्यांनी माझ्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिला असताना सुद्धा आज मला ते लोक पुढे येऊन सांगतायत की योगेश क्षीरसागरांनी ज्या दिवशी तुम्ही मुलाखत दिली त्याच दिवशी तुम्हाला विरोध केला होता.
म्हणजे तुम्ही आता मराठा समाजाचा चेहरा आणि चळवळीतला चेहरा आहे, म्हणजे ह्या दोन्हीपैकी कशामुळे नेमकं हे डावललं गेलेलं आहे?
योगेश क्षीरसागरांनी बीड शहरामध्ये जे चळवळीमध्ये माझ्यासारखे अनेक जण काम करतात अशा एकाही निष्ठावंत चळवळीमधल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही. आणि त्यातली त्यात सचिन उबाळे हा मराठा आंदोलक चेहरा आहे, सर्वसामान्यासाठी झगडणारा हा एक मराठा तरुण आहे. म्हणून मला जाणीवपूर्वक येणाऱ्या दिवसामध्ये भविष्यामध्ये सचिन उबाळेच हा माझा हिंदुत्ववादी चेहरा होऊन माझा प्रतिस्पर्धी निर्माण होईल, त्याच्यामुळे ह्याला आत्ता संविधानिक पदावरती येऊ न देण्याचं षडयंत्र योगेश क्षीरसागर यांनी रचलं आणि मला नगरपालिकेच्या निवडणुकीतून लांब ठेवलं.
आता भाजपमध्ये योगेश क्षीरसागर दाखल झालेले आहेत. याआधी त्यांनी राष्ट्रवादी, शरद पवार, अजित पवार या गटामध्ये काम केलेलं आहे. सेक्युलर चेहरा म्हणून इथं बीडमध्ये क्षीरसागर कुटुंबीय वावरलं जात आहे. मात्र आता थेट भाजपमध्ये प्रवेश घेतल्यामुळे आता कुठंतरी हिंदुत्वाचा चेहरा म्हणजे योगेश क्षीरसागर ठरतील का?
डॉक्टर योगेश क्षीरसागर हे जसं लोकांना सांगतात की बीडच्या राजकीय नेत्यांबद्दल त्यांची कसं असं बसल्यानंतर कधी ते कॉमेंट्स करतात की ह्याचं काय खरंय, याच्या पाठीमागं कोण आहे आणि हा किती पक्ष बदलतो. तर मी आपल्या Adarsh polkholच्या माध्यमातून बीडकरांना सांगू इच्छितो की हे दुसऱ्याचे उणे धुणे ज्यावेळेस काढत असतात त्यावेळेस बीडकरांनाही हे समजलं पाहिजे की योगेश क्षीरसागरांचा आज प्रवेश केलेला कितवा पक्ष आहे, ते कोणत्या पक्षात इमाने इतबारे राहतात, ते सुद्धा कपडे बदलल्यासारखं दर 6 महिन्याला वर्षाला पक्ष बदलतात आणि आता त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पार्टीची संस्कृती कळेपर्यंत योगेश क्षीरसागर भारतीय जनता पार्टीमध्ये राहतील की नाही याची शंका आहे.
शंका वर्तवली जाते. मात्र सेक्युलर चेहरा म्हणून म्हणजे इथं परिचित आहेत. क्षीरसागर कुटुंबीयच सेक्युलर चेहरा म्हणून इथं वावरतायत. हिंदू मुस्लिम ऐक्याचं त्यांनी आतापर्यंत सगळं समतोल राखलेला आहे. नगरपालिकेत भारतभूषण क्षीरसागर असतील किंवा जयदत्त अण्णा क्षीरसागर असतील, आता त्यांच्या पुढं आता हे योगेश क्षीरसागर असतील, सेक्युलर चेहरा म्हणून हे सगळ्या समोर आलेले आहेत. मात्र आता भाजपमध्ये गेल्यामुळं त्यांचा चेहरा काही बदलला जाईल का असं काही?
तुम्ही एक बघा, योगेश क्षीरसागरांकडे बघितल्यावरच असं वाटतं की हा चेहरा राजकारणामध्ये चलेल का नाही. योगेश क्षीरसागर हा राजकीय चेहरा नाहीच आहे. योगेश क्षीरसागर हे चांगले माझे मित्र आहेत. योगेश क्षीरसागरांचा जो पेशा आहे डॉक्टरकीचा, त्यांनी तो पेशा चांगल्या प्रकारे करावा. राजकीय त्यांचा पिंड नाहीये आणि ज्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे तो पक्ष हिंदुत्ववादी विचारावरती चालणारा पक्ष आहे. आज जर तुम्ही बघितलं तर योगेश क्षीरसागरांच्या आजूबाजूला कोण असतं तुम्ही पहा, आजही पहा त्यांच्या आजूबाजूला वावरणारा वर्ग कोणता आहे. त्याच्यामुळे योगेश क्षीरसागर हा येणाऱ्या दिवसामध्ये हिंदुत्वाचा चेहरा नसेल. तुम्ही येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला एकच हिंदुत्ववादाचा चेहरा दिसणार आहे, तो म्हणजे सचिन उबाळे.
सचिन उबाळे हे हिंदुत्वाचा चेहरा पहिल्यापासून काम करत आले. मात्र आता हे क्षीरसागरांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, मग आता हे हिंदुत्ववादी आहेत की नाहीत?
योगेश क्षीरसागर हे सेक्युलर विचाराचे आहेत, ते कधीही हिंदुत्ववादी विचाराचे होऊ शकत नाहीत. कारण माझा जन्म मुळात माझे वडील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेब यांच्याबरोबर माझ्या वडिलांनी काम केलेलं आहे आणि माझा मूळ जन्मच हा हिंदुत्ववादी विचारानं झालेला आहे. त्याच्यामुळे योगेश क्षीरसागरला ह्या सगळ्या गोष्टींची जाण असल्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये बीडमध्ये नितेश राणेंचा कार्यकर्ताच आपला प्रतिस्पर्धी होणार आहे, म्हणून त्यांनी मला आजच बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मी लढणार आहे, माझ्या रक्तामध्ये संघर्ष आहे, माझ्या विचारामध्ये बळ आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये मी पूर्ण ताकदीनं परत उभा राहणार आणि परत लढणार.
आता बीडमध्ये भाजपने उमेदवार दिलेला आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला आहे. तुम्ही भाजपमध्येच आहात, राणे समर्थक आहात, भाजपचं काम करणार की नाही मग आता?
मी माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय माझे नेते आदरणीय नितेशजी राणेसाहेब, माझ्या नेत्या पंकजाताई मुंडे, माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांची भेट घेऊन मी त्यांना हा विषय सांगणार आहे. आणि येत्या 2 दिवसामध्ये मला मानणारा जो वर्ग आहे, मी ज्या विषयावरती आंदोलन केले त्या वर्गाला विश्वासात घेऊन, माझ्या प्रभागातील नागरिकांना, महिलांना विश्वासात घेऊन आणि मी ज्या समाजामध्ये जन्म घेतलेला आहे, माझ्या मराठा समाजातल्या चळवळीतल्या, माझ्या समाजातल्या विविध लोकांच्या गाठीभेटी घेऊन 2 दिवसामध्ये मी माझी भूमिका स्पष्ट करणार.
नक्कीच यांची आता भूमिका 2 दिवसात हे स्पष्ट करणार आहेत. मात्र आता बीडमध्ये भाजपला कुठेतरी खिंडार पडल्याचे चित्र देखील पाहावयास मिळत आहे. आता हे सचिन उबाळे भाजपचं काम करणार की नाही हा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह नितेश उपाध्याय, बीड.